नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
नांदेड जिल्ह्यातल्या बिलोली तालुक्यातील डोंगरगाव ते दुगाव या डांबर रस्त्याचे काम एक महिन्यापूर्वी पूर्ण झाले होते. मात्र आता तो रस्ता उखडत असून चक्क हाताच्या बोटांनी या रस्त्यावरील डांबर चुरी निघत आहे. यावरून या कामाचा दर्जा समोर आला आहे. रस्त्यावर असणाऱ्या पूल बांधकामातही जुने पाईप टाकून निकृष्ट दर्जाचे काम केले असून पुलाला मोठे भगदाड पडले आहे. पुलाला ठिकठिकाणी तडेही गेले आहेत. या संदर्भात ग्रामस्थांनी व्हिडिओ व्हायरल करून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली आहे. संबंधित अधिकारी व कंत्राटदार यांच्यावर कारवाई करून झालेला रस्ता पूर्ववत करून देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
हे बघा, ह्या डांबरच्या रस्त्यामध्ये डांबर नसून या गिट्टीमध्ये, या शिलकोटमध्ये काळा रंग मिसळलेला आहे. जर याच्यामध्ये डांबर असली असती तर हाताला डांबर चिटकली असती, परंतु ह्या काळ्या रंगातून गिट्टी कशी मोकळी होत आहे बघा.
हात बघ, हात दाखव, हात चिटकला हाताला.
हे बघा, एवढं गिट्टीमध्ये रस्त्यामध्ये हात घालून सुद्धा हाताला डांबर लागत नाही, अजिबात डांबर नाही हाताला मजा. हा दुगाव फाटा ते डोंगरगाव हा रस्ता एक महिन्याखाली केलेला होता, हातानं उकरत आहे आणि या गुत्तेदाराचं नाव शिवराज पाटील असे आहे. आणि एक महिन्याखाली रस्ता केल्यानंतर बघा रस्ता कसा हातानं उकरत आहे. याकडे शासन आणि सत्ताधारी लोक लक्ष देतील काय? हे बघा रस्ता, हे रस्त्याची क्वालिटी कोणत्या कोणत्या इंजिनियरला आणि संबंधित अधिकाऱ्याला.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.